नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस अंतर्गत महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत आणि हा घटक आहे राज्य, राजधानी, मुख्यमंत्री आणि राज्यपाल. तर आपण पाहिलेले आहे की दोन हजार चोवीसमध्ये विविध उलथापालथ झालेली आहे, विविध राज्यांचे मुख्यमंत्री चेंज झालेले आहेत, काही राज्यपाल बदललेले आहेत, तर काही राजधान्यांची शहरे बदललेली आहेत किंवा काही राजधानीचे नावही चेंज झालेले आहे. तर या सर्व घटकांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर बघा, देवेंद्र फडणवीस हे झालेले आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. तर पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार. तर आपण महाराष्ट्रासंदर्भात थोडक्यात माहिती अभ्यासूया. राज्य आहे महाराष्ट्र, राजधानी मुंबई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. नेक्स्ट आहे, सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर बघा, प्रेमसिंग तमांग हे आहेत सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री. तर त्यांचे नाव त्यांना पी एस गोले असेही ओळखले जाते. प्रेमसिंग तमांग हे सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री आहेत. तर बघा, राज्य सिक्कीम, राजधानी आहे गंगटोक, मुख्यमंत्री पे प्रेमसिंग तमांग आणि राज्यपाल आहेत ओमप्रकाश माथुर. नेक्स्ट आहे, आंध्र प्रदेश राज्याची नवीन राजधानी कोणती बनली आहे? तर बघा, आंध्र प्रदेश राज्याची नवीन राजधानी आहे अमरावती. राज्य आहे आंध्र प्रदेश, राजधानी अमरावती, मुख्यमंत्री आहेत चंद्रबाबू नायडू आणि राज्यपाल आहेत S Abdul Nazeer. Next question आहे, ओडिसा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर ओडिसा राज्याचे मुख्यमंत्री बनलेले आहेत मोहन चरण माझी. तर बघा, राजधानी आहे भुवनेश्वर, मुख्यमंत्री मोहन चरण माझी आणि राज्यपाल आहेत रघुवर दास. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर बघा, कोण आहेत राज्यपाल उत्तर प्रदेश राज्याचे? आनंदीबेन पटेल. तर उत्तर प्रदेश राज्याची राजधानी आहे लखनौ आणि मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गोवा राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री कोण आहेत? तर गोवा राज्याचे मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत. गोव्याची राजधानी आहे पणजी आणि राज्यपाल आहेत P S Sreedharan Pillai. Next आहे, मणिपूर राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर मणिपूरचे राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ आणि मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंह. तर बघा, लक्ष्मण प्रसाद आचार्य यांना अतिरिक्त कार्यभार दिलेला आहे मणिपूर राज्याचे राज्यपाल म्हणून. नेक्स्ट आहे, उत्तराखंड राज्याची राजधानी कोणती आहे? तर उत्तराखंडची राजधानी आहे देहरादून. राज्य आहे उत्तराखंड, राजधानी देहरादून, मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी आणि राज्यपाल आहेत गुरमीत सिंह. नेक्स्ट आहे, कर्नाटक राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री कोण आहेत? कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत सिद्धारामय्या. कर्नाटकची राजधानी आहे बंगळुरू आणि राज्यपाल आहेत थावरचंद्र गहलोत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, तमिळनाडू राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर तमिळनाडू राज्याचे राज्यपाल आहेत रवींद्र नारायण रवी. तर यांना आर एन रवी असे म्हटले जाते. राज्य आहे तमिळनाडू, राजधानी चेन्नई, मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन आणि राज्यपाल आहेत रवींद्र नारायण रवी. नेक्स्ट आहे, त्रिपुरा राज्याचे नवीन राज्यपाल कोण बनले आहेत? तर त्रिपुराचे नवीन राज्यपाल आहेत नल्लू इंद्रसेना रेड्डी. राज्य त्रिपुरा, राजधानी आहे आगरतळा, मुख्यमंत्री आहेत डॉक्टर माणिक सहा आणि राज्यपाल आहेत नल्लू इंद्रसेना रेड्डी. नेक्स्ट, केरळ राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री कोण आहेत? केरळचे मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन. राज्य केरळ, राजधानी आहे तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन आणि राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. नेक्स्ट, तेलंगणा राज्याची राजधानी कोणती आहे? तर तेलंगणाची राजधानी हैदराबाद. राज्य तेलंगणा, राजधानी आहे हैदराबाद, मुख्यमंत्री आहेत ए रेवंत रेड्डी आणि राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा. नेक्स्ट आहे, अरुणाचल प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर बघा, अरुणाचल प्रदेश राज्याचे राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम परनाईक. राजधानी आहे इटानगर आणि मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. नेक्स्ट आहे, नागालँड राज्याची राजधानी कोणती आहे? तर नागालँडची राजधानी आहे कोहिमा. राज्य आहे नागालँड, राजधानी कोहिमा, मुख्यमंत्री आहेत नेफ्यू रिओ आणि राज्यपाल आहेत ला गणेशन. नेक्स्ट, बिहार राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा, बिहारचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. बिहारची राजधानी आहे पटना आणि मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र अर्लेकर. नेक्स्ट आहे, छत्तीसगड राज्याची राजधानी कोणती आहे? तर छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. राज्य छत्तीसगड, राजधानी रायपूर, मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साय आणि राज्यपाल आहेत रमेन डेक्का. मिझोराम राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर लाल दुहोमा हे बनलेले आहेत. राज्य आहे मिझोराम, राजधानी एंजल, मुख्यमंत्री लाल दुहोमा आणि राज्यपाल आहेत नल्लू इंद्रसेना रेड्डी. तर यांना अतिरिक्त प्रभार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, हरियाणा राज्याची राजधानी कोणती आहे? तर हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी आणि राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रेय. नेक्स्ट आहे, झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर झारखंडचे नवीन मुख्यमंत्री आले मुख्यमंत्री बनलेले आहेत हेमंत सोरेन. झारखंडची राजधानी आहे रांची, मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन आणि राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार. नेक्स्ट राज्य आहे मध्य प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर मध्य प्रदेशचे बघा राज्यपाल कोण आहेत? तर मंगूभाई छगनभाई पटेल. मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ आणि मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. नेक्स्ट आहे, मेघालय राज्याची राजधानी कोणती आहे? तर मेघालयची राजधानी आहे शिलाँग. राज्य आहे मेघालय, राजधानी शिलाँग, मुख्यमंत्री कॉनरेड संगमा आणि राज्यपाल आहेत C H Vijay Shankar. Next question आहे, राजस्थान राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर हरिभाऊ किसनराव बागडे हे झालेले आहेत राजस्थानचे नवीन राज्यपाल. राजस्थान राजधानी आहे जयपूर, मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा आणि राज्यपाल हरिभाऊ किसनराव बागडे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, पंजाब राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा, पंजाबचे मुख्यमंत्री आहेत भगवंत सिंह मान. पंजाबची राजधानी आहे चंदीगड आणि राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. नेक्स्ट आहे, पश्चिम बंगाल राज्याची राजधानी कोणती आहे? तर पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी आणि राज्यपाल आहेत doctor C V Anand Bose. Next आहे, आसाम राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर आसामचे राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. राज्य आसाम, राजधानी आहे दिसपूर. मुख्यमंत्री आहेत हिमंत बिस्वा शर्मा आणि राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हिमाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? तर शिमला आणि धर्मशाळा या हिमाचल प्रदेश राज्याच्या राजधानी आहेत. एक उन्हाळी आहे, एक हिवाळी आहे. तर बघा, राज्य हिमाचल प्रदेश, राजधानी शिमला आणि धर्मशाळा, मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंह सुक्खू आणि राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल. नेक्स्ट आहे, अठ्ठावीसावे राज्य गुजरात राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर बघा, आचार्य देवव्रत हे आहेत गुजरात राज्याचे राज्यपाल. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल आणि राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. आता आपण केंद्रशासित प्रदेश पाहूयात. बघा, दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचे वर्तमान मुख्यमंत्री कोण आहेत? तर अतिशा मार्लेना या दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाच्या नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत. राजधानी आहे नवी दिल्ली. मुख्यमंत्री आहेत आतिशी मार्लेना आणि उपराज्यपाल आहेत विनयकुमार सक्सेना. नेक्स्ट आहे, पुदुचेरी केंद्रशासित प्रदेशाचे वर्तमान मुख्यमंत्री कोण आहेत? तर एन रंगास्वामी आहेत. राजधानी आहे पुदुचेरी आणि उपराज्यपाल आहेत के कैलाशनाथ. नेक्स्ट आहे, चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक कोण आहेत? तर गुलाबचंद कटारिया हे आहेत. केंद्रशासित प्रदेश आहे चंदीगड, राजधानी आहे चंदीगड आणि प्रशासक आहेत गुलाबचंद कटारिया. नेक्स्ट आहे, दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती आहे? तर दमन ही राजधानी आहे. केंद्रशासित प्रदेश दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव, राजधानी दमन आणि प्रशासक आहेत प्रफुल्ल पटेल. नेक्स्ट आहे, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे पहिले मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर उमर अब्दुल्ला हे बनलेले आहेत. रा बघा, राजधानी आहे जम्मू आणि श्रीनगर. मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला आणि उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा. नेक्स्ट आहे, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती आहे? तर कवरत्ती ही राजधानी आहे. केंद्रशासित प्रदेश आहे लक्षद्वीप, राजधानी आहे कवरत्ती आणि प्रशासक आहेत प्रफुल्ल पटेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लडाख या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती आहे? तर लेह ही आहे राजधानी आणि उपराज्यपाल आहेत बी डी मिश्रा. नेक्स्ट आहे, अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचे उपराज्यपाल कोण आहेत? तर ॲडमिरल डी के जोशी आहेत उपराज्यपाल. तर बघा, केंद्रशासित प्रदेश आहे अंदमान आणि निकोबार, राजधानी आहे विजयपुरम. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती होती? पोर्ट ब्लेअर, जिचे नाव चेंज केलेले आहे आणि आता नवीन राजधानी कोणती आहे? विजयपुरम. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचा घटक अभ्यासलेला आहे राज्य, त्यांचे राजधानी, नवीन मुख्यमंत्री आणि राज्यपाल. तर यासारख्याच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.